पंचत्व विलीन दीनानाथ राघव वर्तक, चौल अलिबाग यांचा जन्म तेरा ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस रोजी झाला. त्यांचे बालपण खूप खडतरच गेले. लहानपणीच त्यांचे वडील गेल्यामुळे सर्व मुलांची त्यांच्या आईवर जबाबदारी आली. आईबरोबर आपण पण घराला हातभार लावला पाहिजे याची जाणीव असल्यामुळे त्यांनी आईबरोबर मोलमजुरीची कामे करत त्या काळातील इयत्ता सातवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. सातवीपर्यंत शिक्षण पूर्ण केल्यावर महसूल खात्यातील एक परीक्षा उत्तीर्ण होऊन त्यांना त्या काळात तलाठी या पदावर नियुक्ती मिळाली. महसूल खात्यात त्यांनी खूप प्रामाणिकपणे, अचूक, शिस्तबद्धपणे काम केले. सेवानिवृत्तीनंतरही त्यांनी काहीही मोबदला न घेता अनेक जणांची जागा जमिनीची कामे करून दिली. त्यामुळे आजही समाजात त्यांचे नाव खूप आदराने घेतले जाते. समाजाचे एक ज्येष्ठ मार्गदर्शक या नात्यानं समाजसेवा करीत असतानाच गेली पाच वर्षाहून अधिक काळ क्षात्रैक्य समाज अलिबाग या संस्थेच्या अध्यक्षपदाची धुरा वर्तक काकांनी समर्थपणे पेलली. या पाठीमागे ऐतिहासिक वारसा लाभलेल्या निसर्गसंपन्न चौल या स्थानिक परिसरातील सोमवंशी चौकळशी समाजाचे तेहतीस वर्षे चिटणीसपद आणि दहा वर्षे अध्यक्षपदाचा अनुभव त्यांनी घेतला होता. या दरम्यान समाजातील अनेक दिग्गजांशी त्यांचे ऋणानुबंध जुळले. प्रतिष्ठित मान्यवरांबरोबर काम करण्याची संधी मिळाली. अष्टागरातील चौल या दक्षिण भागात समाजाचे पंच म्हणून यथार्थपणे कर्तव्य त्यांनी निभावले. त्यांच्या मूळच्या संयमी, मितभाषी, प्रसिद्धीपरान्मुख स्वभावाला समाजसेवेची किनार लाभली होती. परिणामी त्यांचे व्यक्तिमत्व बहरून निघाले होते. समाजातील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी त्यांनी प्रयत्नांची शिकस्त केली. महसुलासारख्या महत्त्वाच्या खात्यातील कर्तव्यदक्ष सेवा बजावीत असतानाच विविध सामाजिक, सांस्कृतिक चळवळींमध्ये त्यांनी आपले अमूल्य योगदान दिले आहे. याच दरम्यान नारळ, सुपारी, केळी यांसारख्या फळबागांवर विविध प्रयोग करून त्यांच्या उत्पादनात वाढ करण्याचा यशस्वी उपक्रम राबवीत खऱ्या अर्थाने समाजाच्या मुख्य कार्यास त्यांनी हातभार लावला होता. त्यांनी आपल्या मुलांनाही स्वतःच्या भक्कम पायावर उभे करून राजकारण, समाजकारण आणि छायाचित्रणासारख्या कलेत पारंगत करून उत्तम पालक असल्याचेही सिद्ध केले. त्यांना स्वर्गीय सुमती कृष्णाजी नाईक क्षात्रैक्य भूषण पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला होता. त्यांना हयात असतानाच सर्वच स्टार जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला होता. पण प्रकृती अस्वास्थ्यामुळे वर्तक काका ते स्वतः उपस्थित राहून पुरस्कार स्वीकारू शकले नाहीत. अल्पावधीतच त्यांचे देहावसान झाले.
त्यांचा आज मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार त्यांचे सुपुत्र श्री अतुल वर्तक व परिवार यांना सुपूर्द करण्यात येत आहे. श्री दीनानाथ वर्तक काकांना सर्वद परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.